इचलकरंजीतील नेहमीच वर्दळ असलेल्या आमराई रोडवरील एका शिक्षकाच्या बंद घराचा कडीकोयंडा तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह तब्बल सहा लाख चोपन्न हजाराचा मुद्देमाल लंपास केला. सात मे रोजी झालेल्या घटनेनंतर चोरटे घराच्या मागील बाजूच्या शेतातून पसार झाल्याचं सीसीटीव्हीमध्ये आढळून आलंय. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजी इथं आमराई रोड परिसरातील सतीश कुलकर्णी हे कुटुंबासह बाहेरगावी गेले होते. त्यामुळं त्यांचं घर बंद होतं. ते घरी परतले असता घराचं कुलूप तोडल्याचं आणि घरातील कपाटाचं दार उघडल्याचं निदर्शनाला आलं. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहणी केली असता सात मे रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून खोलीतील प्लायवूडचं कपाट उचकटून रोख पंचवीस हजार रुपये लंपास केल्याचं आणि घराच्या दुसऱ्या मजल्यावरील खोलीतील कपाट उघडून सोन्याचे सुमारे एकाहत्तर ग्रॅम वजनाचे नेकलेस, चेन, अंगठ्या आणि चांदीचे एकूण दोन हजार दोनशे ग्रॅम वजनाचे तबक, ताम्हण, वाट्या, गुलाबदाणी, लक्ष्मीमूर्ती, निरांजनं, तुपाचं तांबलं लंपास केल्याचं आढळलं. या प्रकरणी सतीश कुलकर्णी यांच्या फिर्यादीनुसार एकूण सहा लाख चोपन्न हजाराचा मुद्देमाल चोरीला गेल्याची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. नेहमीच वर्दळ असणाऱ्या परिसरात चोरी झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. घटनास्थळी श्वानपथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. श्वान घराच्या पाठीमागं जाऊन मोकळ्या शेतामध्ये घुटमळलं.